नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय पुढे घेऊन येत आहोत, तो म्हणजे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा. आता हा कायदा खूप चर्चेत आहे, त्याविषयी आपण आज बघणार आहोत. महाराष्ट्र विधानसभेने महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस नुकतेच पारित केले. या विधेयकाचा मुख्य उद्देश म्हणजे जहाल डाव्या विचारसरणी असलेल्या संघटनांच्या बेकायदा कृत्यांना आळा घालणे, तसंच शहरी नक्षलवाद रोखण्यासाठी सुद्धा हा कायदा केला जात असल्याचं सांगितलं जातं. यातील तरतुदी समजून घेण्यासाठी आपल्याला आधी काही संकल्पनांचा आढावा घेणे आवश्यक आहे. त्यातील पहिली म्हणजे नक्षलवाद. ही भारतातील एक सशस्त्र कम्युनिस्ट चळवळ आहे जी सामाजिक अन्याय, आर्थिक विषमता आणि आदिवासींच्या अधिकारांच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करते. नक्षलवाद असं म्हणतो की हे मुद्दे किंवा हे प्रश्न सशस्त्र क्रांतीद्वारे सोडवले जाऊ शकतात. नक्सलिझमची आयडिओलॉजी मार्क्सवाद, लेनिनवाद आणि माओवाद या विचारसरणीवर आधारित आहे. आता या ज्या इझमवर हा नक्षलवाद आधारित आहे ते पण आपण समजून घेऊया. त्यामधील कार्ल मार्क्स म्हणतो की समाजातील वर्ग संघर्षातून क्रांती घडते आणि कामगार वर्ग सत्तेवर येतो. मार्क्सिझमचं मेन उद्दिष्ट आहे की वर्गहीन आणि शोषणमुक्त समाज निर्माण करणं. मार्क्सवादाचा पुढचा टप्पा म्हणजे लेनिनवाद. लेनिन म्हणतो की क्रांती यशस्वी करायची असेल तर त्यासाठी एक पक्ष आवश्यक पाहिजे आणि तो पक्ष म्हणजे कम्युनिस्ट पक्ष, आणि या कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून सशस्त्र क्रांतीच्या द्वारे आपण सत्तांतर केलं पाहिजे. पुढचा मुद्दा म्हणजे माओवाद. माओ झेडोंग त्याच्या मते शहरी नव्हे तर शेतकरीच ही क्रांती घडवून आणू शकतात, ती पण गुरिला युद्धाच्या आधारे. आता एक शेवटची संकल्पना आहे ती म्हणजे शहरी नक्षलवाद. ही एक अशी संकल्पना आहे की या चळवळीचा जो भाग आहे तो शहरांमध्ये बौद्धिक, सांस्कृतिक आणि वैचारिक पातळीवर कार्य करतो. यामध्ये हिंसक कारवाया नसून विचारधारा पसरवणे, नवीन कार्यकर्त्यांची भरती, शहरातून संसाधन इत्यादी गोळा करणे हे काम केलं जातं. या सगळ्या आपण संकल्पना बघितल्यानंतर आता कायद्यातील तरतुदी बघूया. पहिलं म्हणजे या कायद्यात व्यक्तीला आणि संघटनेला बेकायदेशीर ठरवण्यासंबंधी तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. एखादी कृती किंवा वक्तव्य किंवा भाषण यामुळे सार्वजनिक व्यवस्थेला धोका निर्माण झाला किंवा हिंसा करायला प्रोत्साहन मिळालं किंवा संदेशवहन यंत्रणा विस्कळीत झाली तर या सगळ्या कृती या बेकायदेशीर कृती म्हणून वर्गीकृत करण्यात येणार आहेत. कायद्यात म्हटल्याप्रमाणे व्यक्ती आणि संघटनेला बेकायदेशीर ठरवले असेल तर त्यावर सल्लागार मंडळाकडून परीक्षण केले जाईल. सल्लागार मंडळाची नेमणूक करणे बंधनकारक राहील. बेकायदेशीर संघटनेचा सदस्य म्हणून चुकीच्या बाबींमध्ये तुम्ही जर सहभाग नोंदवला तर तुम्हाला बेकायदेशीर कृत्यामध्ये समाविष्ट झाल्याबद्दल गुन्हेगार ठरवलं जाईल.
या कायद्याखाली नोंदवण्यात येणारा गुन्हा हा दखलपात्र आणि अजामीनपात्र स्वरूपाचा असेल व यासाठी दोन ते सात वर्षांपर्यंतची शिक्षा आणि पाच लाख रुपयापर्यंतचा दंड ठोठावला जाऊ शकेल. जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी आणि पोलीस आयुक्तांकडून बंदी घातलेल्या संघटनांच्या मालमत्ता देखील जप्त केल्या जाऊ शकतील. आता हा कायदा बघितल्यानंतर कोणकोणत्या राज्यामध्ये असे कायदे आहेत, तर पहिला म्हणजे आंध्र प्रदेश पब्लिक सिक्युरिटी कायदा एकोणीसशे ब्याण्णव, दुसरा म्हणजे तेलंगणा आणि ओडिसा पब्लिक सिक्युरिटी कायदा, तिसरा म्हणजे छत्तीसगड विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार पाच. हे सर्व कायदे नक्षलवादी चळवळींनाच आळा घालण्यासाठी करण्यात आलेले आहेत. या कायद्यांवर अनेक अभ्यासकांनी आणि नेत्यांनी टीका केलेली आहे. यातील पहिला मुद्दा म्हणजे या कायद्याची मुळात गरजच नाही. सद्यस्थितीत यू ए पी ए आणि महाराष्ट्रामध्ये मकोका हे दोन कायदे अस्तित्वात असताना नव्या कायद्याची गरज नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कायद्याच्या गैरवापराबद्दल आहे. म्हणजेच बेकायदेशीर कृत्य आणि जहाल संघटना या दोन शब्दांचे अर्थ व्यक्तिपरत्वे निघतात आणि त्यामुळे सत्ताधारी पक्षाकडून याचा गैरवापर होऊ शकतो. तिसरा मुद्दा, नागरी स्वातंत्र्य, संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य इत्यादींना यामुळे अडथळा निर्माण होऊ शकतो. टीकेचा अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सत्ताधारी पक्षाकडून विरोधी पक्षाला नामोहरम करण्यासाठी या कायद्याचा गैरवापर केला जाऊ शकतो. तसंच बेकायदेशीर कृती हाच जर मुख्य विषय असेल तर केवळ जहाल डाव्या संघटनांनाच लक्ष्य केले जाते अशी देखील टीका केली जाते, कारण जहाल उजव्या संघटनांबाबत भाष्य या कायद्यामध्ये करण्यात आलेले नाही. आता या उजव्या जहाल संघटना म्हणजे काय, तर यांची वैशिष्ट्ये म्हणजे एक अतिराष्ट्रवाद, दुसरं म्हणजे धार्मिक कट्टरता की ज्यामध्ये धार्म धर्माच्या नावावर राजकीय उद्दिष्टे रेटली जातात, तिसरा म्हणजे अल्पसंख्याकांबद्दल संशय व द्वेष असल्याने अल्पसंख्याक विरोधी भूमिका घेणे, चौथा मुद्दा इतिहास पुन्हा लिहिण्याचा प्रयत्न करणे, ज्याला आपण इतिहासाचे पुनर्लेखन म्हणतो, पाचवा मुद्दा विरोधकांना दडपण्यासाठी राजकीय हिंसा किंवा धमक्याचा वापर करणे. आता यावर सरकारचं मत असं आहे की राज्य सरकारवर तुम्ही टीका केली किंवा पोलिसांवर टीका केली म्हणून कारवाई होणार नाही. हा समतोल साधणारा आणि इतर राज्यांपेक्षा पुरोगामी अशाच प्रकारचा कायदा आहे. मात्र असं असले तरी अभ्यासकांच्या मते या कायद्यामुळं लोकशाहीच्या आत्म्याला, डेमोक्रॅटिक स्पिरिटला धक्का पोचलेला आहे. तुम्हाला या कायद्याबद्दल काय वाटतं हे खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. तुम्हाला मुख्य परीक्षेच्या अनुषंगाने कंटेंटसाठी या आर्टिकलचा नक्कीच उपयोग होईल. धन्यवाद.